उन्हाळ्यात बाजारात भरपूर प्रमाणात कच्ची कैरी, आंबे येतात. मग आपण कच्च्या कैरीपासून कैरीचं लोणचं, कैरीची फोडणी, कैरीचा गूळ आंबा असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. पण आज मी इथे अतिशय खमंग अशी रुचकर कैरीची डाळ बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून दोन तास भिजत ठेवली होती. नंतर ती नितळत ठेवली. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, कढीपत्ताही घेतला. आता एक कच्ची कैरी त्याची साल काढून आपल्याला किसून घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये मोठ्या जेवणामध्ये सुद्धा अशी कच्ची कैरीची कोशिंबीर केली जाते. कैरी खायला अतिशय रुचकर लागते. लहान मुलांनाच काय पण मोठ्यांनाही कैरी खायला आवडतं. रोजच्या जेवणामध्ये कच्ची कैरी खाणारे खूप लोक आहेत. आमच्या घरी तरी उन्हाळ्यामध्ये भाकरीबरोबर रोज कैरी लागतेच. त्यामुळे मी कैरीपासून कैरीचं लोणचं अशी कैरीची डाळ नक्की बनवते. आता किसलेली कैरी एका बाउलमध्ये काढून घेतली. भिजवलेली हरभरा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, आलं, एक चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ घालून आता आपल्याला याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक आपल्याला हे वाटायचं नाही, जाडसर ठेवायचं, म्हणजे कैरीची डाळ खायला छान लागते. आता वाटलेली डाळ किसलेल्या कैरीमध्ये घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुढीपाडव्याला, अक्षय तृतीयेला आपण ही कैरीची डाळ आवर्जून बनवतो. शिवाय उन्हाळ्यामध्ये मोठ्या पंक्तीतील जेवणामध्ये सुद्धा अशी ही कैरीची डाळ बनवली जाते. खायला अगदी अप्रतिम लागते, करायला अगदी सोपी आहे ही रेसिपी. अगदी झटपट अशी तयार होते. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घालायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. जिरे मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणामुळेही आपली ही कैरीची डाळ अतिशय खमंग लागते. हिंग, हळद घालायची आहे. व्यवस्थित फोडणी भाजून घ्यायची आहे आणि तयार फोडणी कैरीच्या डाळीवर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. बघू शकता अशी कैरीची डाळ खाऊ बघूनच आपल्याला तोंडाला पाणी सुटत आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा रोजच्या जेवणामध्ये अशी ही झटपट होणारी कैरीची डाळ नक्की बनवा. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या Swati's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.